युवा युवती तरुणांना कौशल्य देऊन स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी महायुती सरकारने एक वर्षाला 1.5 लाख युवकांना मोफत प्रशिक्षण देण्याचा निर्णय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थित झाला शुभारंभ. 20 सप्टेंबरला प्रत्येक जिल्ह्यात युवक युवतींना कौशल्य विकासाचा मिळणार लाभ. यासाठी 1000 चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू केले जाणार. युती सरकारचा झाला निर्धार.
राज्यातील युवक युवतींना कौशल्य देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी महायुती सरकारनं वर्षाला 1.5 लाख युवकांना मोफत प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत याचा शुभारंभ 20 सप्टेंबर रोजी होत आहे. प्रत्येक जिल्ह्यात 150 युवक युवतींना कौशल्य विकासाचे मोफत प्रशिक्षण दिले जाणार आहे. यासाठी राज्यात 1000 चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू केले जात आहे.